आदिवासी आम्ही रामाला बरं खायला देणार आहे ते आदिवासी आम्ही अंगठ कापून देणार आहे ते आदिवासी आम्ही इंग्रजांविरुद्ध पेटून उठणार आहे ते आदिवासी आम्ही अरे बिरसा मुंडा सोबत इंग्रजांविरुद्ध लटणार आहे ते आदिवासी आम्ही आणि बाकीचे आम्हाला विचारताय आम्ही कोण अरे त्यांचा संपूर्ण इतिहास तुम्ही करून टाकलोत ना तोच इतिहास घडवणार आहे आम्ही तोच इतिहास घडवणार आहे आम्ही माझा येतोय का माझा ये का? मी यासाठी विचारते कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं तरी सुद्धा आता भारताला स्वातंत्र्य होऊन सत्याहत्तर वर्ष पूर्ण होती तरी सुद्धा आजही वर्षाचा लेकरू नांगरावर बसून नांगर हाकलला जातोय त्याच माय माऊलीला आणि त्याच बापाला मला विचारायचंय की पहाटाच माय माऊली उठते शेण पाणी आवडते लेकरांच आवडते घरातला आवडते आणि चार पाच भाकऱ्या बांधून जमीनदाराच्या शेतात राबायला जाते त्याच माय माऊलीला मला विचारायचं अरे जल जंगल जमीन यावर दंड ठोकून बंड पुकारा ना आपली अस्मिता तागी करा जल जंगलचं रक्षण करा मी हे करणार आणि करूनच दाखवणार असा निश्चय ठेवा जो स्वतःसाठी जगला तो त्याच ठिकाणी मेला आणि जो दुसऱ्यासाठी जगला ना तो अमर झाला थोडक्यात सांगायचं म्हटलं तर हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी हिरवा पिवळा डोंगराकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी वेडे पिसा ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावे वेडे पिसा ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावे सह्याद्रीच्या कुशीतून सह्याद्रीचे ढाल घ्यावी सह्याद्रीच्या कुशीतून सह्याद्रीची ढाल घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या नद्यांकडून आदिवासांची संस्कृती घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या नद्यांकडून आदिवासांची संस्कृती घ्यावी हा आपला इतिहास आहे आपला आदिवासींचा इतिहास आहे हा इतिहास कोणी आयरे गेराने लिहिलेला नाहीये हा इतिहास लिहिलाय ढोगांच्या तोफांनी तलवारीच्या खणखणांनी घोड्यांच्या टापांनी आणि गीतेच्या लखनकांनी अरे जल जंगल जमीन यावर पहिला उठाव करणारे धरती आबा बिरसा मुंडा काय अरे सावकारांची झोप उडविणारे आणि इंग्रजांचे मुंडे छाटून झा तिचे सारखे लखलख करणाऱ्या इंग्रजांविरुद्ध लढा देणाऱ्या राणी जयकारी राणी दुर्गावती काय त्याचप्रमाणे तंटा मामा होण्याची केले सत्तू मराडे नागा कातकरी यांनी आपल्या समाजासाठी भरपूर काय केले आदिवासींसाठी झटले झगडले मातीसाठी लढले पण आता आपल्याच माणसांना सांगावं लागतंय की माती खराब होणार नाही असं काही करू नका माती आणि माता यामध्ये फक्त वेलांटीचा फरक आहे जिच्या पोटी आपण जन्म घेतो ना ती असते माता आणि जिच्या कुशीत आपल्याला विलीन व्हायचंय ती असते माती त्यामुळे जल जंगल जमीन यासाठी संघर्ष करा लढा द्या आणि एकत्र या अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भरपूर हक्क अधिकार दिले त्यातलाच एक अधिकार हक्क म्हणजे आपल्या परवानगी शिवाय आपल्या परिसरातील एरियातील क्षेत्रातील एकही दगड उचलला जात नाही जर उचलाय असेल तर त्याआधी आधी सभेचा ठराव घेणं बंद अजूनही डॉक्टर आंबेडकरांनी ओबीसी आणि एस सी यांना शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण दिलं आपल्यालाही दिलं पण आपल्याला त्याचबरोबर दोन महत्वाचे अधिकार दिले माहिती तुम्हाला ते अधिकार कोणते इज ऑफ सेल्फ गव्हर्नमेंट म्हणजे सेल्फ गवर्नमेंट म्हणजे आदिवासींची जमीन गैर आदिवासींना देता येत नाही जर असं काही करायचंच असेल तर आधी जिल्हा अधिकारीची परवानगी आणि ग्रामसभेचा ठराव घेणं बंदकारक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले

आता चौथीच्या पुस्तकात म्हणजे अनेक राज्य सत्ता येऊन गेल्या तरी सुद्धा आदिवासींची दखल कोणी घेतली नाही अरे इंग्रजां विरुद्ध जर कोणी लढ दिले असतील तर ते फक्त आदिवासींनीच मग ते तंट्या मामा असेल राघोजी भांगरे असतील बिरसा मुंडा असतील पण आदिवासींची दखल कोणी घेतली नाही ना त्यांच्या संघर्षाची पण हे पक्षपाती लोक मी काय शब्द वापरलाय

राणी झलकाई राणी दुर्गावती यांचाही अभ्यास विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकात यायलाच हवा कारण जर त्यांचा अभ्यास जर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला तर विद्यार्थ्यांना त्यांच्या संघर्षाची जाणीव होईल आणि ज जंगल जमीन याचंही त्यांना व्यवस्थित महत्त्व कळेल कसं आहे आपण अन्नविना काही दिवस जिवंत राहू शकतो पाण्याविना काही तास जिवंत राहू शकतो पण ऑक्सिजनविना म्हणजेच प्राणवायू विना काहीच मिनटं जिवंत राहू शकतो हाच प्राणवायू हाच ऑक्सिजन आपल्याला निसर्गामार्फत मिळतोय आजचा जर एका दिवसाचा ऑक्सिजनचा बाजारभाव पाहिला तर बाजारभाव आहे आठ हजार पन्नास रुपये तर महिन्याची किंमत पाहिली तर एक लाख ऐंशी हजार पाचशे रुपये एवढे होते हाच ऑक्सिजन हाच प्राणवायू आपल्याला निसर्गामार्फत मिळतोय निसर्ग देवता आपल्याला देते त्यामुळे प्रत्येक पाहिजे की आदिवासीचा जपायचं तर निसर्ग देवतेला तर आपण जपलं तरच निसर्ग देवता आपल्याला जपेल मी आज या ठिकाणी तुम्ही ओळखलंच असेल की मी आज या ठिकाणी राणी दुर्गावती म्हणून आली राणी दुर्गावतीचं नाव इथे प्रत्येक जणांना ऐकलं असेल पण तिचा इतिहास मात्र क्वचित जणांनाच माहिती आहे ही धाडसी गोंडवाना राज्याची महाराणी अरे तिच्या राज्यात कोणता परस्त्रीके वाईट नजरेने बघायची कुणाची हिम्मत नव्हती शेवटच्या श्वासापर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत अकबर सोबत युद्ध करत राहिले लढाई करत राहिली तिच्या राज्याचं कोणत्या स्त्रीकडे वागड्या नजरेने पाहिलं ना कोणत्या पुरुषाने तर त्याच ठिकाणी राणी दुर्गावती त्याची मुंडी छाटून द्यायची पण आता आताच उदाहरण घ्या मागच्याच वर्षी मणिपूरमध्ये आपल्या आया बहिणींवर इतक्या तसं प्रत्येक स्त्रीने नक्कीच बनलं पाहिजे मी म्हणत नाही प्रत्येक घरात मला असं मनापासून वाटत कि प्रत्येक घराघरात राणी दुर्गावती राणी झलकारी मासाहेब जिजाऊ सावित्रीबाई फुले जन्माला आल्या तर आज जो अन्याय अत्याचार बलात्कार होतोय यापैकी कोणत्याही गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागणार नाही स्वतःचं लक्ष करता यावं असं तर प्रत्येक स्त्रीने बनलच पाहिजे खर तर बोलण्यासारखं भरपूर आहे आणि बोलणारं देखील भरपूर आहे परंतु वेळेचं आणि काळाचं भान ठेवते आणि इथेच थांबते जे सेवा जे जोहार, जे आदिवासी धन्यवाद